पाटबंधारे दक्षिण कार्यालय गडहिंग्लजला हलवा. गडहिंग्लजसाठी मंजूर कार्यालय अजूनही कोल्हापुरात. शेतकऱ्यांची गैरसोय थांबवा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची मागणी.
गडहिंग्लज विभागातील मंजूर असलेले कोल्हापूर पाटबंधारे विभाग कार्यालय अद्याप कोल्हापुरातच कार्यरत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. हे कार्यालय गडहिंग्लजला तातडीने स्थलांतरित करण्यात यावे अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, संभाजी भोकरे, हर्षल पाटील, दिलीप माने, युवराज पोवार, जयसिंग टिकले, उत्तम पाटील, बाळासाहेब पाटील, अवधूत पाटील, सागर हेब्बाळे आदी पदाधिकारी कोल्हापूर येथे पाटबंधारेचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड आणि कागल या पाच तालुक्यांसाठी गडहिंग्लज हे भौगोलिकदृष्ट्या केंद्रस्थानी ठिकाण असून तेथेच कार्यालय असणे अत्यंत गरजेचे असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सध्या दोन्ही कार्यालये कोल्हापुरातच असल्याने विशेषतः चंदगड व भुदरगड तालुक्यातील शेतकऱ्यांना शंभर ते दीडशे किलोमीटर प्रवास करून कोल्हापूर गाठावे लागते. यामुळे प्रवासी खर्च, वेळ आणि कामकाजातील दिरंगाई यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. पाटबंधारे दक्षिण विभागांतर्गत चित्री, चिकोत्रा, आंबेओहोळ, सर्फनाला, घटप्रभा, झांबरे, जंगमहट्टी व पाटगाव यासह पंचवीस लघु प्रकल्प कार्यरत आहेत. त्यामुळे कार्यालय गडहिंग्लजला स्थलांतरित केल्यास शेतकऱ्यांसाठी ते अधिक सुलभ, कार्यक्षम आणि प्रभावी ठरेल असे शिवसेनेचे म्हणणे आहे. या निवेदनात प्रशासनाच्या सोयीसाठी नाही तर शेतकऱ्यांच्या सोयीसाठी निर्णय घ्या असा ठोस संदेश देण्यात आला आहे. आता पाटबंधारे विभाग या मागणीची दखल घेत काय निर्णय घेतो याकडे सीमा भागातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.